शिंदे महावाचन चळवळ या दिवशी मी कौतुक हे पुस्तक वाचले आहे. मुलांनी गायीवर ध्यान ठेवले पाहिजे. मुलाला गा आईंनी सांगितले होते की गायीवर ध्यान ठेव, गाई यायला झाली आहे. पण मुलाने गायीवर ध्यान ठेवले नाही, तो खेळायला गेला. न ऐकल्याचा प्र न ऐकल्यागत केलं, पण गाई मनाने वेली. आईने विचारलं, गाय कशी वेली? तर त्याला न सांगता आले. पण गावातल्या गावातल्या व्यक्तींनी त्याचं कौतुक केलं.
युवराज जा जाधव. मी इयत्ता सातवी इयत्तेत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव नूतन माध्यमिक विद्यालय, लोणीमसद्पूर. भारत स्वच्छता अभियान या चळवळीनिमित्त मी ब नाटिका सादर करीत आहे. समजायचे हो आपल्याला कसे नाही समजायचे. विहिरी काठी भांडी घासता, विहिरी काठी भांडी घासता, तया काठी कपडे धुता, तया काठी कपडे धुता, जंतू कसे नाही पसरायचे हो आपल्याला कसे नाही समजायचे, आपल्याला कसे नाही समजायचे हो आपल्याला कसे नाही सम
राहतंय कुणास ठाऊक. इकडं तिकडं बघा सगळीकडं कचरा आणि गावाचं नाव तर काय सुंदर गाव. चालला शेजारीन बाई?
कुठं नाही, मंदिरात चालले. काल मा काल माझ्या ह्यांनी किती सुंदर साडी आणली, किती सुंदर दिसतीया.
बरं ते राहू द्या, दसऱ्याचा राडा काढला का?
हो, काढला ना. घट बसता स्वच्छता कराय न ग.
मग कचरा कुठे टाकला?
आमच्या शेजारच्या फलाटामध्ये टाक.
का- मोदी सरकारने तर सांगितलेलं ना सगळ्यांना शौचालय शौचालयाची योजना काढलेली, मग तुम्ही शौचालय नाही बांधलं?
हो, बांधले ना. त्या शौचालयाच्या खोलीला आम्ही सामानाची खोली बनवली या.
त्यामुळे काय होते माहिती का? त्यामुळे कंपोस्ट खत तयार होते, जे शे आपल्याला शेतीसाठी उपयुक्त असते.
काय म्हणली ग तू? कंपू?
कंपोस्ट खत म्हणजे ओला कचरा आणि सुका कचरा एकत्र केल्यावर जे खत तयार होते त्याला कंपोस्ट खत असे म्हणतात.
तुम्ही देवपूजा करता, पूजापाठ करता, मग तुम्हाला कसं कळणार की घंटा गाडी आली म्हणून ती घंटा वाजवणार आणि ती घंटा.
ये वादा कर लिया हमने स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने वादा, ये वादा कर लिया हमने.
स्वच्छ भारत का इरादा कर लिया हमने, देश से अपने ये वादा कर लिया हमने.
Wow, what wonderful village! हे गाव खूप सुंदर आहे. मी उद्या स्वच्छ भारत अभियान स्पर्धेमध्ये तुमच्या गावाचे नाव टाकत आहे.
Thank you madam.
चला, आपण आता जाऊया घरी सोबत.
कोना कोना.